तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
सुधा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनील भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सुनील कोटीराम पाटील यांना खोपोली नगरपरिषद अध्यक्षपदाची उमेदवारी देत आहोत आणि उद्याच आम्ही अध्यक्षपदाची उमेदवारी दिल्यानंतर आम्ही रविवारी अर्ज भरून बाकी नगरसेवकांचा सुद्धा आम्ही अर्ज रविवारी सर्वांचा दाखल करणार आहे. हे सर्व होत असताना सर्वांना विश्वासात घेऊन आमच्या पक्षामध्ये सर्वांचं एकमत करून आम्ही सुनील पाटलांना अध्यक्षपदाची उमेदवारी आज मी आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय दादा असतील यांच्या माध्यमातून त्यांना विचारून आणि त्यांच्या सल्ल्याने त्यांची उमेदवारी आज जाहीर करतो. उद्या परवा 2 दिवसामध्ये सर्व उमेदवारी जाहीर होतीलच आणि अगदी 21 तारखेपर्यंत जी मुदत आहे त्या मुदतीपर्यंत काही अपक्ष उमेदवारांनी अर्ज भरले असतील, कोणाचे पुन्हा अर्ज राहतील हे आपल्याला 21 तारखेला समजेल. खूप कमी कालावधी असल्यामुळं आपल्याला प्रचाराला खूप कमी दिवस मिळणार आहे. यासाठी आता ह्या आघाडीमध्ये आम्हाला शेतकरी कामगार पक्षाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि जर आमची महायुतीमधलं जर भारतीय जनता पार्टी आली तर आम्ही यांना घेऊन खोपोलीकरांसाठी खोपोलीचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आणि सुनील पाटील अध्यक्षपदाचे उमेदवार असतील आणि सर्व नगरसेवकांसाठी जे जे उमेदवार असतील त्यांना निवडून आणण्यासाठी खोपोलीमध्ये सुद्धा जनता त्यांना सर्वांना निवडून आणतील आणि खऱ्या अर्थाने खोपोलीचा विकास करण्यासाठी आम्हाला न्याय देण्याचं काम करतील.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.